महिला पैलवानसाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. नांगरे साहेबांचं दोन्ही पैलवानसाठी, महिला पैलवानसाठी 500 आणि श्री रांजणेसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. दोघांना ताकीद देतात आप्पा, कुस्ती कशी दिली जाईल आणि कशी दिली जाणार नाही. केशव गावडे आलेला, संतोष रुपनवार, केतकी देखील आलेला, मनीषा शेलार देखील आलेले आहेत. बोला एक मिनिट, महिला कुस्ती होईल. एक मिनिट भाऊ, महिला कुस्ती लावून घ्या. महिला पुढे चला, महिला कुस्ती सौजन्याने बोला.
हॅलो, आता जी महिला कुस्ती झाली ती श्री रांजणे आणि निकम या दोन्ही मल्लांना दादा महाराज यांच्याकडून 200-200 रुपये झालेले आहे.
महिला मनीषा शेलार चला आतमध्ये, तयारी करून आतमध्ये चला. महिला कुस्ती होणार आहे.
या कुस्तीसाठी सौजन्य आहे जी सरांनी पुकारली. सातारा जिल्हा परिषदच्या सदस्य आमच्या रांजणे साहेबांच्या सुवेद्य पत्नी सौ अर्चनाताई रांजणे यांच्या सौजन्याने कुस्ती होणार आहे. श्रद्धा श्रद्धा असेल तर या श्रद्धा कन्या साहेबांच्या कन्या श्रद्धा पुढे या कुस्ती लावण्यासाठी.
मनीषा शेलार एक नॅशनल चॅम्पियन दंगलगर या जावळी तालुक्याचे आलेले आहे. जोरदार टाळ्या करा दोघींसाठी. आज महिला लढायला लागल्या, आपली पोरं जरा बघा कुठं आहे, कुठल्या गल्लीत कुठल्या बोळात, त्यांच्या दाढेखाली काय जरा तपासा. आज काळाची गरज आहे. संकेत कदम, पवन नलवडे, पवन पाटोळे आलाय का? पवन पाटोळे, नवनाथ नलवडे आलेला आहे. कुस्ती लावून घ्या. पाहुणे बोला.
हा साहेब, याचं सौजन्य आहे ज्ञानमाऊली इन्फ्रा सोल्युशन. साहेब कुणाला पाठवताय कुस्ती लावायसाठी?
सचिन दादा रांजरे कुस्ती लावण्यासाठी आपण ताबडतोब आखाड्यावरती यायचं आहे. सूर्यकांत रांजरे आपल्याला विनंती आहे, कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावरती चला. श्री नांद्रे छोटा पलवान आपण देखील चला. किसन दादा रांजरे कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती चला.
ज्ञानमाऊली इन्फ्रा सोल्युशन यांचं सौजन्य,
योगेश अप्पा फौजी, योगेश अप्पा पंच म्हणून आखाड्यावरती चला. आता बोला.
ज्ञानमाऊली इन्फ्रा सोल्युशन यांच्या सौजन्याने कुस्ती होत आहे. आपण या पुढं.
अतिशय तुल्यबळ लढत पलीकडे सुरू आहे. प्रथमेश पाटील पवन माने चट्टाप्पा पंचायत पाहुण्यांच्या शुभ हस्ते एक तुफान कुस्ती या ठिकाणी जोडली जाते. संतोष रुपनवर आला का? शंकर मामा शेवटच्या कुस्तीला एक सगळे प्रेक्षक खाली बसून घ्या. वाह, मानेवरती घोटना ठेवण्याचा प्रयत्न आहे. पंच सतर्क आहे. प्रतीक जाधव आलेला आहे. वाह वाह, याला म्हणायचं कुस्ती. न थांबता न थकता अशी कुस्ती करावी लागत असते.